मित्रांनो नमस्कार मी डॉक्टर भरत राठोड आता आपण लातूर मध्ये आहोत ही मुलगी जेड नाव सांग तुम ओके ही मुलगी तीन महिन्यापूर्वी या लातूरमध्ये मी आलो होतो त्यावेळेला या बाबातून मी आजारायक त्या माझ्या मित्राने उचलून आणली होती यांची कन्या आहे ओके तुम्हाला ह्याचा आधीचाही व्हिडिओ मी दाखवणार आहे ही मुलगी पहिल्यांदा ज्या वेळेला माझ्याकडे आली होती त्यावेळेला अक्षरशः याला उचलून आलं होतं दोन पावलं चालू शकत नव्हती पण आज त्या मुलीचं जर तुम्ही बघितलं तुम तुम प्रगतीविधीत तीन महिन्यामध्ये समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीच्या प्रोडक्टमुळे या मुलीमध्ये आलेला रिझल्ट बघायचा आहे मी तुम्हाला काही रिझल्ट दाखवणार आहे आणि असे तुमच्याकडे भरपूर पेशंट भरपूर रुग्ण असू शकतात कोणत्याही वयाचे त्या सगळ्यांना फक्त एकदा भेटवा डॉक्टर भारत राखीव पुणे तुम्हाला भेटवायचंय त्या मुलीचा आपण एकदा आता रिझल्ट बघणार आहोत ती मुलगी कशी चालू शकते बेटा आता तुला दरवाजाकडे एकदा पळत जायचं ओके चालत नाही पळत ये का परत वाटत टोपी बनतीये ओके तर असा रिझल्ट तुम्हाला बघायचा असेल तर पुन्हा असे भरपूर रिझल्ट आहेत आमच्याकडे तुम्ही व्हिडिओ आवडला असेल लाईक करा शेअर करा थँक्यू धन्यवाद जय सेना